नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टारायग्रू या यूट्यूब चॅनलमध्ये आपली सर्वांची पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो आवकी घटलेली आहे आणि कांदा दरात कशाप्रकारे का वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी जर असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या खांदादारात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये कसा बदल झाला ह्याची अवकशाली नि आजचा कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा सोलापूर तर बघूया मित्रांनो आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर इथेरियल कांदा मार्केट रोटमध्ये कसा बदल झाला ते मित्रांनो अवका येते आजची चौदा हजार सहाशे एक्क्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर आहे मित्रांनो आजचा येते शंभर रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा येते आठशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे ते आजचा एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर इथे रिअल कांदा मार्केट विटाचा धन्यवाद